सारखं मॅच
ते लावलेले होते, तुला नाही फोटो पाठवला मी. मी म्हणले मला असा हाच पाहिजे.
ए, मोठी टिकली आहे का?
हे बघ.
पदर बघ तेवढा तो.
ही बघ, ही वेणी घालायला आणली मी मुद्दामून वेणी.
मोठा झाला ना?
नाही, बरोबर आहे. इथे ओटी राहणार ना. आता पाठीत जाईल.
आता मुखवटा घ्या ग.
आणि
ए, पहिले निळ्या हे कर ना.
आणि बघ ही
अजून एक घे ना अशी.
पण ती घातली ती ना चांगली आहे.
हे विद्या ना, मोठी आहे ना ती छानपैकी.
उठून दिसते ती.
तेच ना.
घरात पोरे नाही कोण?
मी डाळ अशीच गॅस बंद केलाय कच्ची. असं हलवायला नको.
हा, फक्त हात लाव, चालेल. हे छान कानातले कोणी कोणी ठेवलेत तिथे?
ते ती
अपूर्वाने एक्झिबिशन लावलं त्याचं.
कमी करायला लागेल.
निरा नाही कमी करता येणार?
नाही.
हा,
चांगले वाटतात ना?
मला नाही आवडले.
नाही, नाही.
अरे, कानातले असं का केलं?
नाही नाही, कानातले म्हणजे असं.
हे ह्याला मॅचिंग आहे.
छान आहे ते, छान.
त्याच्या मॅचिंग आहे.
हे आज मस्त आहे ते.
मॅचिंग वालेच घाला.
सरकाल जरा.
हा हा, आज सुंदरच दिसते, आज सुंदर दिसते.
तू काय बनवते?
गौरीचे वडे लावायला, गौरीच्या सुपावर लावायला वडे.
गौरीच्या वंशाला वडे.
दे इकडे पिशवी दे मला.
आणि हे काय आहे?
हे शिवसेनेचं ते.
हा, आजीसाठी.
ओके.
तो प्रसाद ते शिवसेनेवाले येतात ना,
मग त्यांनी पण दिले, इकडं पण, आपल्याकडं.
आपल्याकडे पण दिले. फोटो काढायचा ना.
काढून.
बघून शर्ट घालू दे ना.
गणपती.
नको असं हाडापेडांचं काम.
शर्ट घाला, शर्ट. पिन आहे काय पिन? ती लावायची. चिकन वडे आहेत काय?
हो मग, तू खाशील ना?
इकडे जाते, ओवसा चालू तिथे.
कुठं? कुठं तुला?
तिथे शूटिंग चालू आहे माझी.
काय तुला सांगू दे.
माझा आवाज गेलेला आहे, पण तरी पण मी बोलते.
ते तू नीट कर तिथं, तिथं नीट कर.
काय नाही दिसत.
गणपती येतात काय?
हा.
दाखवा देवाला.
हो.
ही अर्धी आली.
हम्म.
कोण?
तू तू जरा अजून आतमध्ये वळ.
आता बघ.
इकडे आता हो अशी.
बाबा.
हस.
हाय, दिसतं बरोबर. हस.
ना गणपती पण आले.
थांबा वाटतेस.
ठमा ना.
तुझ्याकडे पण
इकडे बघू लागतो मला.
असं लावतो आता.
असा कसा लावतो तुला? आज झाड आहे ना, त्याच्यामुळे लागत नाही कुठं.
ते खाली कुठे लागणार?
वर आवाज.
या शर्वरी कधी येणार आहे?
कधी आता ये. अगं अजून वर आवाज.
एकदम मस्त केलं.
एकाच अगोदर बस आणि मग दुसरं.
नाही, ती हा झाड आहे ना, त्याच्यामुळे ते लागत नाही.
झाड असू दे, दुसरं.
बघू दे. लागला.
फोनवरती आहे नेटवर्क, बघ ना.
ए, 5 वेळा करा आणि इकडे तेरीच्या पानं सोडायचं.
हा, हे तू पाणी टाक बघ. पाणी नंतर ना.
वता, वता, पाणी नंतर नंतर. वता एकमेकीच्या हातावर.
हातावर येऊ दे.
दक्षता वहिनीच्या हातावर आलाय नाही.
आला.
ए, अगं, तेरीच्या पानं सोडा इकडे.
रोहन, याचं नाव काय रे?
ए, सुपा उचला. त्याला धरायचं जड झालाय.
नाही नाही.
तिला माहिती आहे.
खरंच वास येईल लगेच पाण्यात टाकायला पाहिजे.
खाली ठेव, खाली ठेव लाईनीला.
चालतंय चालतंय.
मी आपलं इथं होता लगेच दिला. पकडता एवढंच दया आहे. जर पाण्यात टाकलं.
जरा वहिनी.
ए, चल चल, ए आपण फुगडी घालूया. भावजायांची फुगडी पा, फुगडी पा. जुम, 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 जुम. या, या, या.
आई, इकडे आई.
पावसाळा आला ना? फुगडी नको.
आई, इथे आई.
ये, लवकर ये.
ए बाई, पदर माझाही पदर. अगं, ऐकायला ये, ऐकायला ये. चल ये.
फुगडी पा, फुगडी पा, फुगडी पा.
खाली वाजता नाही येणार. धर, आता घे. घे.
थांब थांब थांब, काळजी नको करूस, रिलॅक्स.
हा, असं कर.
खाली ये,
असं घे. खाली मान घाल. हा, घाल, घाल
पकडा रे.
असेच थांब, असेच थांब, असेच थांब. दोन
पकडा ते, पकडा.
आला तुला बॅलन्स आला का?
हा,
Wait, wait, wait.
कारीगर आहे अपूर्वासारखी.
माझ्या माहेरची आहे.
हा, अरे बरोबर बोलली तू.
ती माई गवर, तुझी गवर माई.
अगं माहेरची सासरची असते ना, मग म्हटलं इथे आपली गवर आहे ना, मग म्हटलं भेटून ये तिला.
बरोबर आहे. सुखी राहा, सुखी राहा, आनंदी राहा.
त्यांच्या देवाला पण नमस्कार करा जाऊन आतमध्ये. त्यांच्या देवाला जा. नाही ठेवणार. अजून सुप म्हणजे त्यांची ठरलेली असते, पण आता माहेरची ती देणार आहे माहेर, पण आता इथे कुठे एवढ्या लांब, म्हणजे इथले दोन होतात, दोन करायचं.
हाय, कोण आहे? ओळख तर करून दे.
अरे हा म्हणजे वहिनीच लागते, इथे वरच्या आवडीत राहते.
तुमचं नाव?
ऋतुजा.
सॉरी, माझा आवाज बसलाय.
हॅलो कर, हॅलो.
घाबरला तो.
प्रेमापोटी ते केलेलं आहे असं मला पब्लिसिटी पाहिजे म्हणून नको.
काय केलेलं? काय काय?
कुठे पोहोचली आणि तू कुठे?
आता विराट कोहली कुठे पोचला, त्याचा कोच कुठे आहे, बरोबर ना गौरी?
नाव घेतात कोचचं, त्याच्या कोचचं नाव घेतात.
हा? मग हेच तर मला खंत आहे की विराट कोहली त्याच्या कोचचं नाव घेतोय, पण आमचा विराट कोहली नावच घेत नाही.
अरे म्हणजे तुझा रोल फारच छोटा होता किंवा
छोटा नाही, इनिशिएट महत्वाचं आहे, पुश करणं महत्वाचं आहे माणसाला.
म्हणजे मला काय म्हणायचं आहे, तू तिच्याकडनं आता काहीतरी घे, म्हणजे आयडिया दिली की झालं असं नाही.
मग तू तुझं युट्यूब चॅनल खोल ना.
मला ते असं काय बोलतो, प्रत्येक पिक्चरमध्ये काय असं असतो ना कोणतरी, तो हिरोचा रोल नाही करत, पण त्याच्या असंच काहीसं काय असं.
पडद्यामागचा कलाकार वगैरे का?
तुझं आहे ना चॅनल?
हा? माझा चॅनल.
Nandkumar Shele यांच्या घरी आलो आम्ही गणपतीसाठी. आम्हाला ते नेहमी आल्यानंतर रिक्षाने आमच्या घरी पोचवतात. धन्यवाद नंदकुमारजी.
सो काय म्हणताय तुम्ही ब्लॉगमध्ये, काय सांगाल?
हाय. एकदम म्हणजे आता सांगायचं म्हटलं तर माझ्या घरात पहिल्यांदीच बिंदास मुलगी गौरी पवार यांचं आगमन झालेलं आहे. माझ्या घरात जे गणपती आहे त्या दर्शनासाठी ती आलेली. मी तिचे आभार मानतो.
वहिनी काय करतात बघूया. वहिनी बनवतात पोहे. हाय करा.
हाय.
आम्ही मालवणला निघालेलो आहोत आणि आम्ही होतो Khed ला. जसं की तुम्ही ब्लॉग बघताय आजोळी. आणि 2 दिवसापासून मला बरं नव्हतं. आता माझा आवाज कम्प्लिटली गेला आहे, सो म्हणून मी जास्त काही व्लॉगमध्ये बोलत नाही किंवा काय. आणि इथे आल्यावरती स्टेशनला आमची 11:50ची गाडी होती मांडवी, पण ती काही कारणास्तव लेट झाली, म्हणजे बराच लेट झाली, एक 4-5 तास लेट झाली. सो आम्ही जे ब्लॉगमध्ये तुम्ही काकांना बघितलं ते नेहमी आम्ही Khed ला आल्यावरती आम्हाला पिकअप करायला येतात. Khedपासून आमचं जे गाव आहे ते 11 किलोमीटरवर आहे, तर त्यांची रिक्षा आम्ही नेहमी बुक करतो. तर यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलेलं की तुम्ही आमच्या पहिल्यांदाच गणपती बसतो तर तुम्ही पाया पडायला या. सो त्यांच्या घरी गेलो आणि म्हणजे लकीली त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही इथे आराम करा, आरामात जा वगैरे. तर आता <clears throat> साधारण 5 वाजलेत आणि गाडी येईल. सो आपण आता मालवणला जाणार आहोत. मालवणला कोणाकडे सगळ्यांनाच माहिती आहे, बंटीकडे आणि सूरजकडे. सो त्यांच्याकडे 10 दिवसाचा गणपती असतो. सो आता आम्ही निघालो आहे, मी आणि मम्मी. हाय कर. <laughs> सो आईच्या म्हणजे माहेरी खूप जागरण वगैरे सगळं झालं आहे. सो अजिबात आराम नाही भेटला आहे. सो आता मस्त गाडी येईल आणि आम्ही मालवणला निघतो. See you there.